नमस्कार, जय श्री गुरुदेव दत्त. आज आहे गुरुवार आणि मी विचार केला की आज ही माहिती देण्यासाठी अतिशय योग्य वार आहे आणि तो ती माहिती म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र. आज मी या संक्षिप्त गुरुचरित्र या पोथीविषयी तुम्हाला सांगणार आहे. गुरुचरित्राविषयी तर सगळ्यांनाच माहिती असेल की गुरुचरित्र किती सुंदर ग्रंथ आहे, पण प्रत्येकाला तो एवढा मोठा ग्रंथ वाचणं शक्य होत नाही. कधी वेळेची कमतरता असते तर कधी संस्कृत वाचन हे प्रत्येकालाच इतकं सोपं जात नाही. तर अशा वेळेला हे संक्षिप्त गुरुचरित्र अतिशय उपयुक्त पुस्तक आहे. त्याने आपलं गुरुचरित्र वाचून पण होऊन होतं आणि आपल्याला एक समाधान मिळतं की गुरुचरित्राचा गुरुचरित्राचं एक संक्षिप्त रूप आपण वाचू शकलो. याच्यामध्ये टोटल अठ्ठ्याऐंशी पानं आहेत, पण पहिले चाळीस ते पंचेचाळीस जे पानं आहेत ना त्याच्यामध्ये तर त्यांनी अनुभवच दिलेले आहेत, भक्तांचे अनुभव, की हे संक्षिप्त गुरुचरित्र वाचल्याने त्यांना कसे छान अनुभव आले. तर जसं आता काही लोकांना व्याधी असतात, काही रोग असतात की ज्याच्यामुळे ते त्रस्त झालेले असतात, तर अशा लोकांचे अनुभव आहेत की त्यांना त्याच्यातनं कशी सुटका मिळाली, किंवा मग ज्यांना आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतात, ज्यांना सफलता मिळत नसते, अशा लोकांनीसुद्धा त्यांचे अनुभव लिहिलेले आहे की हे गुरुचरित्र वाचल्यानंतर आम्हाला कसे चांगले अनुभव आले, आम्हाला कशी सफलता मिळाली, आमच्या अडचणी कशा दूर झाल्या. तर त्याच्यामुळे हे मी वाचलं तर मला छान वाटलं की किती छान अनुभव लोकांनी लिहिले आहे. आणि त्याच्यानंतर पंचेचाळीस पानं झाल्यानंतर हे अध्याय चालू होतात, खरं गुरुचरित्राची सुरुवात होते आणि याच्यामध्ये टोटल त्यांनी सात अध्याय दिलेले आहेत. त्या सात अध्यायांमध्ये त्यांनी संपूर्ण गुरुचरित्र त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे संक्षिप्त रूपामध्ये. तर प्रत्येक अध्यायामध्ये गुरुचर म्हणजे आता जसं टोटल जितके गुरुचरित्राचे अध्याय आहे त्याला संक्षिप्त रूपात त्यांनी एकत्र करून सात अध्यायातच ते संपवलेलं आहे. आणि अतिशय सोपी भाषा आहे, त्याच्यामुळे वाचणं खूपच सोपं जातं, अवघड असं काहीच नाही आहे. आणि पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये हे पुस्तक तुम्ही ही पोथी तुम्ही वाचून पूर्ण करू शकता. त्याच्यामुळे वेळही खूप लागत नाही आणि एक समाधान मिळतं की आपण गुरुचरित्र नाही वाचू शकलो तर कमीत कमी संक्षिप्त गुरुचरित्र तरी आपण वाचू शकलो. शिवाय याच्यामध्ये त्यांनी पहिले सुरुवातीला सांगितलेलं आहे की बायका पण याचं वाचन करू शकतात, त्याच्यामुळे हे वाचणं सोपं आहे आणि हे वाचणं सगळ्यांना शक्य आहे आणि सगळ्यांना ते वाचायला चालणार आहे असंही त्यांनी त्याच्यात सांगितलेलं आहे. शिवाय भाषा सोपी असल्यामुळे खूप वेळ जात नाही, तुम्ही कमी वेळात ते वाचू शकता. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की हे अतिशय उपयुक्त पुस्तक आहे ज्यांना गुरुचरित्र वाचण्याची इच्छा आहे पण शक्य होत नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र ते नक्कीच वाचू शकतात. शिवाय हे पुस्तक आप्पा बळवंत चौकामध्ये तुम्हाला कोणत्याही पुस्तकाच्या दुकानामध्ये अतिशय सुलभरीतीने मिळून जाईल. त्याच्यामुळे असं हे संक्षिप्त गुरुचरित्र आहे जे आज गुरुवारच्या दिवशी मी विचार केला की तुमच्यासोबत ही माहिती शेअर करावी. जय श्रीराम.